संतोष देशमुख हे अतिशय आणि अमा देशमुख यांचं जी घटना घडली ही दुश्मनाला सुद्धा कुणालाही म्हणजे थोडंसुद्धा सण होणार नाही अशी घटना आहे आणि काल थोड्या प्रकार म्हणजे त्याचं अतिशय धनंजय या ठिकाणी धनंजय देशमुख यांचं इथलं वय लहान आहे तिथलं बंधूप्रमाण आहे अशा माणसाला भेटलं पाहिजे बोललं पाहिजे अजूनमधून आमच्या त्यांच्या त्या कुटुंब आणखीने त्या दुःखातून सावरलेलं आहे सावरण्यासाठी आम्ही आपलं त्यांचं मनोदय बरी वाढवण्यासाठी येत असतो नाही सुप्रियताई आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील सुप्रियताई असतील यांनी या प्रकरणामध्ये स्वतः अतिशय जातीने लक्ष घातलेलं आहे तर सुप्रियताई आठवता गेला या ठिकाणी कसं काय नियोजन वगैरे आमचं नियोजन झालं पार्टी म्हणून नियोजन म्हणून काही नाही त्यांची तर सुप्रियताने सांगितलं की मला आता वेगळ्या वेगळ्या प्रक्रियेत जे आता जे आतापर्यंत त्या प्रक्रिया घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये पहिल्या दिवसाच्या प्रक्रियेपासून सुप्रियाता त्यामध्ये अतिशय जातीने लक्ष घालून काम करतात पवारसाहेबही त्याचे त्यामध्ये जातीने लक्ष घालून काम करतात त्या एका विषयावर आपलं धनंजयची ती असा जे आत्मविश्वास मनोधारे कुठं खचलं नाही पाहिजे आप ही ही कुटुंब पुन्हा उभारलं पाहिजे या दृष्टीने यांना गेला सुरेश यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली कारण ते या संपूर्ण प्रकरणामध्ये सुरुवातीपासून अगदी बोलत आहेत याकडे तुम्ही कसं बघता या, या। तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे हा जनतेचा लढा आहे हा सुरेश दस मर्यादित लढा थोडा दसांना हे तुम्ही पहिलं मांडलेलंच आहे आता थोडं भेट घेत असतील तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे हा जनतेनं उभा केलेला लढा आहे या लढ्यामध्ये जरी जे ज्यांना मानसिकतेच्या भावना आहेत जी भावना आहे म्हणजे ज्यांना भावना आहे त्यांच्यापेक्षा माणूस की जी हळवं म्हणून प्रत्येक माणूस या कुटुंबियासोबत आज महाराष्ट्रातला जोडलेला आहे त्याच्यापासून कुणीही धाळणार